होतं, पण ते कमी प्रमाण होतं त्याचं. एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती. त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकामं आणि त्या पाण्या म्हणजे त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी. मी काल जाऊन आलो, अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घरांची. आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे. कळलं का? गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या. आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही. मग ही जर समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल आणि लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही.
सर, टाउन प्लॅनिंग बद्दल तुम्ही काल पण बोललात, फक्त एकतानगरचा किंवा परवा दिवशीचा विषय नाही.
नाही काय, मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुणे बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार. मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं. त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो, पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते. किती गाड्या येत आहेत, किती स्कूटर्स येत आहेत, त्या पार्क कुठे होणार, लोक राहणार कुठे, लोक बाहेर कसे पड काही बाबा तिथे काही किती काय आहे. टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू आपण त्याला, काही हजार लोकांसाठी, काही लाख लोकांसाठी, लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही ज्या उपाययोजना कराव्या लागतात. म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं, कॉलेज असावं लागतं, शाळा असावी लागते, बागा असाव्या लागतात. हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंगमध्ये येतात. आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही. दिसली जमीन की वीक, कळलं का? एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे. आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स, या सगळ्या नेक्ससमधनं या सगळ्या गोष्टींचा बर्बाद होत जाणारी शहरं, हे थांबत नाहीये. म्हणजे आज पुण्यासारखं शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाही आहे, ते पाच पाच शहरं झाली आहेत त्याची. म्हणजे मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली आहे. पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत, हे अद्भुत आहे, विचित्र आहे. कुठपर्यंत शहर पसरत आहे. आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे की हे जे सगळं आता मेस झाला, गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाहीये. इथे नगरसेवक नाही, कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला, पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण? म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी? आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे.
त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे. आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे, रिडेव्हलपमेंटचा विषय, त्यांच्याशी बोला तरी तुम्ही. म्हणजे या राज्यामध्ये येणारे, बाहेरच्या राज्यांमधून येणारी जी लोकं आहेत त्यांना फुकट घरं देताय तुम्ही, आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोकं आहेत ते भिका मागतायत. याला काही सरकार चालवणं म्हणतात का? नाही, आत्ताच माझ्याकडे एक मुलगा आता काहीतरी त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता, मेडिसिनच्या संदर्भामध्ये, ॲडमिशनच्या. बाहेरच्या राज्यामधनं मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात, आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागतायत. बर, राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही? प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय, महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही? आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये समजा झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली, बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट, आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे, ते वाऱ्यावर पडलेत, जे या राज्याचे मालक आहेत. मला असं वाटतं आता मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल, त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेनच, किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच.
आता तुम्ही एक एक हा जो
साहेब या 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 सगळ्या प्रकरणात
या सगळ्याची जबाबदारी कुणाची आहे? प्रशासक प्रशासनाला सगळेच जबाबदार धरतायत. प्रशासक आता रुलिंग आहे हे बरोबर आहे, पण जे सत्ताधारी केंद्रात राज्यात आहेत त्यांच्याकडनंही प्रशासक आणि विरोधकांकडनंही प्रशासनावरती.
नाही, मला असं वाटतं हा राज्य सरकारचा विषय आहे आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित ही जबाबदारी आहे. म्हणजे मला ला मला काल ऐकल्यावरती लाजीरवाणी गोष्ट, तुम्हाला पनवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला, पुण्यासारखं शहर. म्हणजे इथे राज्यातनं सोडा, बाहेरच्या राज्य नाही, आपल्या राज्यातनं सोडा, बाहेरच्या राज्यामधनं लोक येत आहेत, राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून, आणि त्या शहरामधली ही कमतरता, बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी.
एका एका अधिकाऱ्याचं निलंबन, या सगळ्या प्रकरणात अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं आणि नंतर परत अ, सगळं
साहेब आता त्याच अनुषंगाने गेले गेले पण एक एक एक
ते निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना.
शांत.
निलंबनाने काय होईल? तुम्हाला म्हणणं आहे सगळं शांत होईल. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, मी काल गेलो त्यांच्या अंगावरती एक कपडा होता फक्त.
आता समजा तिथे रोगराई वाढली, ते कोण बघणार? एक अधिकारी निलंबित करून काही होत नाहीत ना, प्रश्न सुटत नाहीत असे. म्हणजे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना स्वतःला लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये.
साहेब, आता आता तुम्ही उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत. गेले पंधरा वीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका असावी आणि काल शरद पवारांनी एका भाषणात म्हटलं की आता पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा ताण हलका होणार आहे का किंवा हे प्रश्न सुटणार आहे?
हे मला हे बघा, मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सीज काम करत असतात, बरोबर आहे. मी काल म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आहे, म्हाडा आहे, अजून काही इतर काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण आहेत. ह्या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या, यांची एकत्र कधी बैठक होते का हो? कोणीतरी यायचं, पाईपलाईन घालायची, पाईपलाईन घातली, फुटपाथ केला, फुटपाथवाले मग फुटपाथवाले येणार नवीन टाईल बसवायला. हे सतत चालू राहतं. याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यातनं. त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाहीत, चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाहीत. मी मगाशी म्हटलं ना, हे सगळं नेक्सस आहे. आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे.
साहेब, काल नागरिकांना नागरिकांना
तसं मुंबईमध्ये नवे तसं मुंबईमध्ये
नाही नाही, मी परत तेच सांगतो ना, मग आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय, मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर तेही बर्बाद होणार.
बोलताना
हम्म
नाही, या शहराबद्दलचा मूळ मुद्दा आहे.
सर नागरिकांना बोलताना अ, नागरिक अनेक भावूक झालेले पाहायला मिळाले. पुलाची वाडीमध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की आता आमचा मुलगा गेला, आम्हाला मदत नको पण कायमस्वरूपी द्या.
खरं आहे.
तिथंही नेमकं नागरिकांनी म्हणणं काय काय मांडलं तुमच्यासमोर?
मी काल त्या भगिनींशी बोलत होतो. मला त्यांचं कर म्हणजे त्यांचं हिंमत त्यांची की दोन तीन दिवस झाले त्यांचा मुलगा गेला आहे आणि त्या ज्या प्रकारे बोलत होत्या की माझा मुलगा गेला आहे, आता तो काय परत येणार नाही, परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे. मला असं वाटतं की हे जर एका मातेला कळू शकत असेल, हे प्रशासनाला नाही कळत. हे तर येऊन नुसते बसलेले आहेत हो इथे, स्वतःच्या पोटचा पोळा गोळा गेलेला आहे पोटातला, स्वतःचा मुलगा गेलाय तो, आणि तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोलत होत्या. मला खरंच आश्चर्य वाटलं.
सर, बऱ्याचशा लोकांनी, पूरग्रस्त लोकांनी नदी सुधार प्रकल्पाला सुद्धा दोषी मानलं, तर त्यावर काय?
नाही, काय आहे, एखादा प्रकल्प समजा आणायचा आहे तर तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तुम्ही आणत का नाही आहात? बस आमच्या मनामध्ये आलं आम्ही आता हा प्रकल्प करणार आहोत. का का नाही पत्रकारांशी बोलत? काय नक्की करणार आहेत? का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही? काही काळंबेरं आहे का त्याच्यामध्ये? भाई विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं. वरून म्हणजे कुठून? आभाळातून?
त्यांनी फक्त एक मॉडेल डोळ्यासमोर ठेवलं, साबरमती रिव्हर फ्रंटच्या
एक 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 प्रश्न आहे.
अहो तुम्हाला आठवतंय का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं, तुम्हाला आठवतंय का?
आधारावर तुम्ही प्रेझेंटेशन दिलं होतं.
बरोबर की नाही? त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो, अ बरोबर ना? तिथे इतर नागरिकही आले होते, सगळ्यांसमोर दिलं ना, म्हणजे त्याच्यामध्ये काही लपवाछपी नव्हती ना.
आले होतं
मग जर समजा केंद्र सरकारच्या कोणत्या तरी एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे कामं करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा, दाखवा लोकांना, सांगा लोकांना तुम्ही.
साहेब, टाउन प्लॅनिंग हा विषय तुमच्या अजेंड्यावर राहिला म्हणजे अगदी पक्ष.
एक महत्वाचं, तुम्ही वारंवार टाउन प्लॅनिंग, अभ्या अभ्या एक मिनिट, तुम्ही वारंवार टाउन प्लॅनिंगचा उल्लेख करताय. शहराचा मूळ प्रॉब्लेम हा अनऑर्गनाइज एक्सपान्शन ऑफ सिटी हा एक याचा आपण मुद्दा जर धरला तर एकेकाळी या शहरात मनसेचे सुद्धा अठ्ठावीस एकोणतीस नगरसेवक होते. शहर वाढत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक राजकीय पक्ष म्हणून आणि तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा या सगळ्या प्रोसेसचा एक भाग राहिलेले.
हम्म.
आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये मग तुम्ही नक्की कशा पद्धतीने या गोष्टी सगळ्या अनालाइज करणार आहात? कारण ज्यावेळी निवडणुका पण आहेत आणि लोकांचे प्रश्न पण आहेत.
मला <clears throat> माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लॅन फक्त एक कामा नये, टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे. म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं विस्कटली आहे घडी या शहराची, ती बसवायची. मला असं वाटतं आपापसातले हेवे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या पक्ष या शहराचा प्रश्न सुटेल. एकट्या पक्षाचं काम नाही आहे.
आता डीपी मंजूर होत नाही गेली सत्तावीस.
हो,
साहेब, टाउन प्लॅनिंग हा जो विषय आहे तो तुमच्या अजेंड्यावर अगदी पक्ष स्थापनेपासून राहिला. म्हणजे मुंबई, नाशिक, नागपूर प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रेझेंटेशन दिलं, पुण्यासाठीही तुम्ही बेस्ट प्रेझेंटेशन केलं होतं. पण मग शासन किंवा सरकार ह्या सगळ्या टाउन प्लॅनिंगसाठी आणि स्ट्रक्चरसाठी कुठेतरी कमी पडतंय का? आणि सरकारला काही विनंती करणार आहात का या?
अर्थातच ना, अर्थातच त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं. म्हणून मी तुम्हाला मी आपण तेच तेच बोलतो असं नाही का वाटत मला? मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सीज एकत्र काम करत नाही, त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे.
पण या यातला फ्लडलाईन्सचा एक मुद्दा आहे. फ्लडलाईन्सची पुन्हा नव्याने आखणी करावी, कारण ज्या पद्धतीने बांधकामं झालेली आहेत, ज्या पद्धतीने फ्लो येतोय, अनेकांचा असा दावा आहे की जेवढ्या प्रमाणात पाणी सोडल्यानंतर म्हणजे इथपर्यंत पाणी येतच नव्हतं यापूर्वी.
मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाही आहे.
हे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट आहे ही. पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे, हे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाह वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का? हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते. जगात अशी सगळीच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते. पण ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे.
तर दुसरा एक ज्वलंत विषय जो एमपीएससीचे पण विद्यार्थी आहेत, युपीएससीचे पण विद्यार्थी आहेत त्यांना लागू होतो, तो म्हणजे खोटी दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरीमध्ये शिरणाऱ्यांचं प्रमाण. म्हणजे आजच मुंबईला असे नऊ उमेदवार किंवा अधिकारी म्हणून जे महाराष्ट्राच्या प्रशासनात दाखल झालेत अशांचं होत आहे. पूजा खेडकरांचं प्रकरण तर आपण पाहतो आहोत आणि खास करून युपीएससीची जी विश्वासार्हता आहे तर ती कुठेतरी यामुळं.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे युपीएससी आणि या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्यात अर्थ नाही. मुळात सरसकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची, न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना, तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार. ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातनं सुटका नाही, बरोबर की नाही? आता साधारणपणे इथे ते त्या पोर्शेचा ॲक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा, हा हा त्या पोर्शे गाडीचा ॲक्सिडेंट झाला की नाही?
हो, पोर्शे कार.
पण जी दोन मुलं गेली त्याच्या त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही. त्यांच्या आई वडिलांचं काय झालं, त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये. तो श्रीमंत कोणतरी पोर्शे घेऊन गेला म्हणून बातम्या त्याच्याच येतात, बरोबर की नाही? आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी.
तर दुसरं पवार असं म्हणतात की राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी.
साहेब साहेब दुसरा प्रश्न असा आहे की मराठीचा विषय आहे, मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बालभारतीने वापरले गेले, त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिशचे शब्द यायला लागले.
नाही, मला बघू
वन्स मोर
सर
मला बघू देत मग नंतर सांगेन.
बरोबर साहेब, एक संभाजीनगरमधली जी घटना
सर दुसरं असं, पवारांनी म्हटलं की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं, म- विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस ओबीसी, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही या यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघताय सगळ्या गोष्टी?
तर मी हे पहिलं एक तर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. मी कधी केलं त्यांनी?
काल पुण्यात एका कार्यक्रमामध्ये
हा, काल केलं, काल केलं.
काल केलं. श पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला, फक्त बाकी काही नाही.
आणि एक एक गंभीर घटना संभाजीनगरमध्ये घडली.
Sir sir.
त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा असा विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावाने आणि यांनी मारलं. म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं की नाही माहिती नाही, पण अशा एका प्रकार आजही आपण त्याच त्याच्या म्हणजे याच्या
मी मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला. आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना, मी मगा मगाशी काय म्हटलं तुम्हाला, खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार. आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते. म्हणजे मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत. आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला. परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा, हात मारणं बिरणं लांबचं राहिलं, तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा. म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात. म्हणजे पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मजल जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण?
जाती जातींमधला द्वेष जो आहे, द्वेष जाती जातींमध्ये जो द्वेष
अ नाही,
लव जिहाद, लव
पसरत आहे
अत्यंत अत्यंत
जिहाद
आता हे जे घडतंय
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता.
आरक्षणाचा
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीनच, कळलं का? पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण त्याला, मन कलु कलुषित करण्यात जी सुरू आहे, हे काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रासाठी.
Sir
त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे व्हिडिओ बघितले, अत्यंत दुर्दैवी. मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुमच्यामधले काय मतभेद असतील, तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल, काय करायचं असेल ते करा, पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही.
या या संदर्भात जरांगे लोकांची फसवणूक करतायत का?
sir विशाल विशालगडावरचं जे काही अतिक्रमण काढलं गेलं, त्या विशालगडावरचं जे अतिक्रमण काढलं गेलं आणि त्यानंतर जो काही वाद सुरू झाला त्यावरून राजकारण पण होताना दिसतंय. काय नेमकं तुमची?
मी बोललो होतो की त्याच्यामध्ये या सर्व गडकिल्ल्यांवरची जी अनधिकृत बांधकामं आहेत ती पाडून टाका म्हणून.
ती नंतर झालेली आहे ती
सर, सर विधानसभेसाठी काही स्ट्रॅटर्जी ठर विधानसभा निवडणुकांसाठी काही स्ट्रॅटेजी ठरते का?
आरक्षण हा मुद्दा असणार आहे का अजेंडा?
मनसे किती जागा लढवणार?
स्ट्रॅटेजी. आत्ता सांगू,
तुम्ही दोनशे
सर, नाही नाही ज्या सर ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्ही मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र आता स्वबळावर.
मी ज्यावेळेला बोलेन त्यावेळेला बोलेन. सगळ्या गोष्टी एका वेळेला नाही.
तुम्ही तुम्ही सर्वे केला?
तुला काय वाटतं?
न्यूक्लिअर संपला का?
बोल बोल.